कोण म्हणतं आजकालच्या विद्यार्थ्यांना कष्ट आणि मेहनत नको असते? अत्यंत कष्टाळू, मेहनती आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांची गोष्ट तुमच्या समोर घेऊन येत आहेत विनोदाच्या शाळेतले अव्वल विद्यार्थी अर्थात अंशुमन विचारे आणि भूषण कडू.
चेक करायला पाहिजे. हा, कोण मरायला आला आता? हा, येस, नमस्कार.
नमस्कार.
एक सेकंड. हॅलो.
माझा पेपर तुमच्याकडे आहे.
हो, ॲक्च्युली ते बायको घेऊन गेले. एक सेकंड, कुठला पेपर? कुठला पेपर? आमच्याकडे स्वतःचा पेपर येतो.
नाही नाही, तो जे बातम्या वगैरे येतात त्या नाही.
हा, मग
अहो तो फेफर परीक्षेचा फेफर, माझ्या परीक्षेचा.
परीक्षेचा पेपर?
हा, माझ्या दहावीचा परीक्षेचा पेपर तुमच्याकडे आहे.
कुठला दहावीचा?
चेक करायला आलाय तुमच्याकडे.
अरे तू काय बोलतोस, तुला कळतंय का?
हा मग माहिती आहे मला, समजतंय. अहो मी माझा फेफर लिहिला ना दहावीचा परीक्षा केंद्रामध्ये, त्याच्यानंतर तो माझा फेफर आहे ना तो बोरलीच्या शाळेमध्ये गेला.
हा, फेफ. हा हा,
तिथून 3 दिवसांनी टेम्पोने तो तुमच्या शाळेमध्ये आला आणि मग तुमच्या शाळेमध्ये तो सगळ्या शिक्षकांमध्ये चेक करण्यासाठी वाचला. तो फेफर म्हणतोय मी दहावीचा.
फेफर कसं आहे, मराठीचे फेफर तपासणारे 5 शिक्षक आहेत.
अहो मग आधीच्या 4 शिक्षकांकडे जाऊन आलोय मी.
तू 4 शिक्षकांच्या घरी जाऊन आलास?
हा मग काय आहे, तो फेफर आहे ना माझा दहावीचा.
एक तर फेफर नाही, ते पेपर असं आहे, कळलं का तुला?
हा तेच ते, तो चेक करायला तुमच्याकडे आलाय म्हणून मी आलोय तुमच्याकडे. म्हणजे काय आहे माहितीये, माझा फेफर आहे ना तो तुम्हाला असा पटकन शोधून सापडणार नाही.
तुला कळलं ना?
हा नाही नाही, काय आहे त्याच्यावर नाव लिहिलेलं नाही ना, तो त्याच्यावरती डान्स बार आहे.
निघ आता, चल. डान्स बार आहे?
हा तो फेफरवरती असतो ना डान्स बार, डान्स बार.
अरे बारकोड म्हणतात त्याला, डान्स बार काय बोलतोस मूर्ख माणूस? बारकोडला डान्स बार बोलतोस तू?
हा तो अजून मी बारकोड आहे ना, बारकोड एवढा आहे ना, बारकोड असा एवढा असा छोटा. मग मला काय माहित नाही, मला काय कळलं नाही म्हणून मी पटकन बोलून गेलो म्हणून.
हा, मग तुला कळलं ना, तू जा आता, चल निघ निघ.
हा नाही नाही, पण मी आयडिया केलेली आहे.
काय काय
फेफर लिहिताना मी आयडिया केलेली आहे. माझ्या फेफरवरती मी लिहून ठेवलेलं आहे, हगडबंब भाबा की जय.
हगडबंब? मुळात ते हगडबंब नाही, अगडबंब असेल. आणि भाबा हे फार मोठे शास्त्रज्ञ होते, त्यांना लाज आणणारे तुझे कुठले तरी बाबा असतील, कळलं तुला?
नाही नाही, आमच्या फॅमिलीचे बाबा आहेत ते, हगडबंब बाबा.
एक हा, काय त्याचं काय?
तर त्यांचं मी असं नाव लिहून ठेवलेलं आहे आणि त्याच्या पुढे आहे ना हळद कुंकू पण लावलेलं होतं.
हा, अच्छा.
तुम्ही फेफर शोधा, मिळेल.
अरे असं नाही करता येत बाबा, तू निघ इथून, निघ इथून, निघ इथून,
अहो मला पास व्हायचं.
तू निघ इथून म्हटलं ना
पेपर फेफर चपा बर.
मी. असं एक एक काय करतोयस, काय काय करतोयस तू?
थांबा थांबा, काय नाही करत आहे, काय नाही.
ए तू निघ ना बाबा इथे, काय कर, माझा वेळ फुकट घालू नकोस तू. काय करतोयस तू?
हे घ्या, हे घ्या, 512 रुपये चिल्लर आहे, घ्या.
हे कशा करता देतोयस तू मला?
व्यवहारात आपण एकदम पक्का आहे, एकदम घेऊन टाका.
तिथे कोणाशी बोलतोयस तू? भिंतीशी बोलतोयस का? माझ्याशी बोल. उगाच आपला काहीतरी बोलतोयस तू वेडार का? काय चाललंय आणि हे काय कशा करता देतोयस तू?
हे काय खिडकीतनं पलीकडची माणसं आहेत ना, दिसतायत ना.
अरे नालायक आहे ती, टपलेलीच असतात तिकडे. अरे शेजाऱ्यांना काम धंदे नाही, सतत बघत असतात, दुसऱ्यांच्या डोकावत असतात. तू इथे बोल, काय काय हे काय आहे सगळं?
है ना? अहो 512 रुपये. अहो माझ्या लहान भावाची फिगी बँक फोडली मी तुमच्यासाठी.
पकडे पकड.
काय?
मला लाच देतोस तू? लाच, नालायक बेशरम, मला लाच देतोस तू?
नाही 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 सर, नाही नाही सर, सर मला पास व्हायचं या वर्षी सर.
हा, एक तर फास नाही ते पास आहे रे, तुला बोलता येत नाही नीट.
सर तुमच्यासारखं फास्ट फास्ट बोलणं नाही जमत मला. पण सर, सर मला यावर्षी काही करून फास्ट व्हायचंय सर. मी कुलवंत आहे सर, मी कुलवंत आहे.
कुलवंत,
हा, पण मी जातीवंत आहे, मी जातीवंत आहे.
अरे तू काय बोलतोयस?
ते ज्याला एकदम अशी सॉलिड गरज असते त्याला काय म्हणतात?
गरजवंत म्हणतात त्याला.
मी गरजवंत आहे, मी गरजवंत आहे.
तुला हा शब्द बोलतोय तुझी लायकी. तू जा, चल जा, तुझा ऐकून.
अहो नाही सर, सर सर असं करू नका. 3-4 मार्काचा सवाल आहे सर, मला पास करा सर. 3-4 मार्कासाठी सर असं करू नका सर, माझ्यावर असा अन्याय करू नका सर.
अरे नाही रे बाबा, असं नाही होत. एक सेकंड, घरात नाटकं नकोत माझ्या, बाहेर चल माझ्या.
मी नाही जाणार, मी नाही जाणार, मला नाही जा, मला 3-4 मार्क, मी पाय नाही सोडणार तुमचे, मी नाही सोडणार पाय.
अरे पाय पाय, अरे काय करतोयस तू? हे बघ, अरे हे बघ, अरे ऐक, हे बघ, ऐक, हे बघ, हा ठीक बाळा, बाळा सोड.
मला पास करा, मला पास करा, मला, मी नाही सोडणार पाय. 3-4 मार्काचा प्रश्न आहे ना, फक्त 3-4 मार्कासाठी.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, रडू नको. ठीक इथे उभा, पाय पाय सोडा आधी, पाय सोडायचं काय वेडेपण झाली इकडे. 3-4 मार्काचा प्रश्न आहे ना.
3-4 मी नाही सोडणार पाय, मला पाय 3-4
हे बघ, बस बस, कळलं मला. ठीक आहे, ठीक आहे, चेक करतो. ठीक आहे, वैताग वाढते.
प्लीज पास करा मला.
हा हो कळलं.
तुमचा नाही धरलाय पाय, इथं धरलाय हा पाय.
हा, आता याच्यात पेपर कसा चेक करणार? कुठे पेपर तुझा कळणार कसं?
तपास तपासा, त्याच्यावर लिहिलंय अगड बम बम बाबा की जय असं लिहिलंय बघा. हा हा पटकन, जास्त वेळ नाही घाला. हा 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 बघा, हा माझा पेपर,
हा तुझा पेपर आहे?
हा माझा पेपर आहे.
हा पेपर तुझा आहे?
हा
हा पेपर चेक केल्यानंतर मी पेपर चेक करणं काल थांबवलं होतं, कळलं?
बोलू तो एवढा सॉलिड लिहिलाय मी पेपर.
सॉलिड नाही, फालतू पेपर लिहिलास तू, अत्यंत घाण पेपर लिहिलास तू.
म्हणजे
काय काय लिहिलंस तू?
काय लिहिलंय
हे काय लिहिलंस तू? इकडे इकडे इकडे, ही जे काय फालतूगिरी सगळी, ही सगळी, ए सगळी जी फालतूगिरी केलीस ना तू, ह्या पेपर तपासण्यामुळे काल माझं बायकोशी भांडण झालं.
बोला ना, आपल्याला काय ते हा
जरा ब्रेक मिळावा म्हणून खाली गेलो तर सोसायटीच्या अध्यक्षाबरोबर मारामारी केली मी. 100 मार्काचा पेपर तुझी लायकीने एक फक्त मार्क मिळालाय तुला, ओढून तोडून अर्धा मार्क वाढवून दिला, कळलं तुला? आणि तू 3-4 मार्क वाढव सांगतोस? 3-4 मार्काने काय होणार आहे?
3 सर 3-4 मार्क वाढवा म्हणजे 34 मार्क वाढवा ना.
काय होणार 3-4 मार्काने?
तुमच्या दिमागमध्ये घुसत नाही का? टोटल होणार 35.5.
तुला लाज वाटत नाही का रे बोलताना? 34 मार्क मागतोस काय? हे काय लिहिलेस तू? हा, हे काय लिहिलेस? मी पेपर चेक केला, काय लिहिलेस तू हे? हा, काय लिहिलेस? काय विचारलं होतं? हा, गो गा कानेटकर शिरवाडकरांना काय म्हणाले? काय लिहिलेस तू हे?
सोपं आहे.
काय लिहिलेस? वाच.
आओ आंखें निकाल के गोटिया खेलूंगा गोटिया. हा, क्राईम मिस्टर गोगो, आओ पोर की पैया आओ.
हे गोगा कानेटकर तुला काय मस्त गोगो वाटले? हा, प्राईम मिनिस्टर गोगो वाटले तुला? काय चालले फालतूगिरी? गोगा कानेटकर नाही गोगो कसे माहित?
अहो पण सिनेमात तर तेच दाखवलाय ना.
नॉनसेन्स. हा सिनेमा आहे, हा सिनेमा आहे. एक सेकंड, एक सेकंड. हे काय, हे काय लिहिलेस तू? इथे विचारलेला प्रश्न, राजा अशोक प्रजेला काय उपदेश करून म्हणाला? काय लिहिलंस तू हे? छन पकैया छन पकैया छन पकैया छन, असं राजा अशोक म्हणाला. राजा अशोक कोण सांगा ती मला. राजा अशोक कोण?
दादा मुनी, आय छन्न पकैया छन्न पकैया, हम लोग तुम लोग सब लोग.
कानाखाली पेटवेन ना. हा, अरे अशोक कुमार नाही, चक्रवर्ती सम्राट राजा अशोक, माहितीये का तुला?
हो सॉरी हा, मला वाटलं की ते आपले नाही नाही.
हो काय? हो. तुला काय वाटलं? आणि तुला एक पहिली गोष्ट, हे जे उतारा आहे, हे वर उतारे दिले ते वाचून तुला प्रश्नांची उत्तर लिहिता येत नाही?
काय सांगताय, वर उतारे आहेत?
हा मग
वर मला वाटलं तारे आहेत नुसते, वर उतारे पण आहेत.
फार हुशार आहेस रे तू.
सॉरी,
शिक्षणापलीकडे बरंच शिक्षण झालंय तुझं. अरे साधा उतारा वाचून लिहायचे असतं उत्तर, एवढं साधं सोपं तुला कळत नाही?
असं असतं ते.
असंच असतं.
मला वाटलं ते डेकोरेशन म्हणून काहीतरी लिहून ठेवलंय, वरती काहीतरी करून ठेवलंय.
अरे जा ना बाबा, काय करू तुझं मी?
सर मला फास्ट करा सर.
अरे फास, मला फास लावायची पाळी येईल तुला पास केलं तर, कळलं का?
नाही नाही,
मला एक सेकंद जाऊ दे, आपण हे बोलूयात पेपरबद्दल, फार त्रास झालाय मला याचा. हा, हे तू काय लिहिलंस इथे? माझा आवडता कवी कोण? काय लिहिलंस तू? हेमांगी कवी? हेमांगी कवी लिहिलंस तू? आवडता कवी हे विचारलेलं तुला?
मला जाम आवडते ती म्हणून लिहिलं आपण. काय
तुला आवडते,
अहो माझी मैत्रीण नाही ती, मला वाटलं तुम्ही मला तिच्याबद्दलच विचारताय पेपरमध्ये, म्हणून मग लिहिलं मी हेमांगी कवी.
तिच्याबद्दल कशाला विचारू मी?
आणि तुम्हाला माहिती आहे का, अहो अधूनमधून पावसाळ्यामध्ये 3-4 कविता ती टाकत असते.
मग तिच्याबरोबर कविता करत इथे पेपरवर कशाला बसलास तू? आणि तुला एक प्रश्न विचारला होता की आपल्या घरातला कचरा उचलण्यासाठी महानगरपालिका अध्यक्षांना पत्र लिहा, तू काय लिहिलंस उत्तर?
कचरा झालाय उचला.
एवढंच. कचरा कुठे झालाय, किती झालाय, ठिकाण काय, दिनांक काय, वार काय, काय लिहायला नको?
एवढं लिहायला लागतं? आमच्या एरियामध्ये तसं नाही. आम्ही दादांच्या ऑफिसमध्ये जातो, दादांना सांगतो, ओ दादा आपल्या एरियामध्ये कचरा झालेला आहे, लगेच कचऱ्याची गाडी येते, उचलून कचरा घेऊन जाते.
हो, समजा कचरा समजून तुला उचललं तर, कारण तू कचराच आहे तसा पण.
मग काय एवढं लिहाय, मला काय माहिती एवढं लिहायला लागतं. आम्ही असं दादांच्या ऑफिसमध्ये लिहित बसत नाही.
अरे मूर्ख माणसा, एक मार्क्स कमवावे लागतात, भीक मागून मिळत नाहीत, मेहनत करावं लागते. कळलं का तुला बाळा?
मी जान टाकली आहे सर, मी जान टाकली आहे
अर्ध्या मार्काची जान टाकलीस तू, अर्ध्या मार्काची जान.
सर. माझ्या जिंदगी मरणाचा प्रश्न आहे. बरं सर चला, तुमचं नाही माझं नाही, मी काय म्हणतो, निबंधामधले मार्क्स वाढवून टाका तुम्ही, मी तुम्हाला इकडे 4-5 आयटम करून दाखवतो.
हे बघ, निबंधाच्या बदल्यात आयटम हे कुठलं समीकरण आहे?
अहो माझ्या एरियामध्ये फेमस आहेत आयटम, तुम्हाला आवडतील, तुम्ही खुशीने वाढवाल.
मला तू निघ इथून, मला नको, तू निघ, मला पेपर चेक तू माझा.
तुम्ही ऐका ना, तुम्ही खुशीने तुम्ही वाढवून बसा, तुम्ही बसा इथे.
अरे पण माझं डोकं,
मी तुम्हाला हे बघा 3-4 आयटम करून दाखवतो, तुम्हाला आवडले तर मार्क्स वाढवायचे तुम्ही. शत्रुघ्न सिन्हाचा कुत्रा कसा भुंकणार माहिती आहे का? हो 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 हो.
ही फालतूगिरी.
नाना पाटेकरांचा कुत्रा कसा भुंकणार?
हे बघ बाळा, तुझी फालतू,
ऐका ना, माधुरी दीक्षितचा दरवाजा उघडण्याचा आवाज कसा येणार? आहा, आहे की नाही?
हे सगळं थांबव आता, माझं डोकं फिरायला लागलंय.
आता आवडलं असेल तर निबंधाचे मार्ग वाढवा ना तुम्ही सर.
निबंधाचा विषय काय होता? पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पृथ्वीचा ऱ्हास. तू काय लिहिलंस उत्तर? वरण भात नाही झाला तरी चालेल, पृथ्वीवर राहाच. अरे पर्यावरण वेगळं आणि वरण भात वेगळं, आणि राहाच नाही, ऱ्हास, ऱ्हास हा शब्द आहे जो तुझ्या बुद्धीचा झालाय, ऱ्हास.
हा
ए ए ए ए
आहे आहे मी ढब नाहीये मला बुद्धी, पण सर सर माझ्या आई वडिलांकडे बघून तरी मला पास करा सर.
पण मग कशा करता पास? अभ्यासच केला नाहीस तू.
मी नापास झालो ना तर माझ्या आईला तिसरा अटॅक येईल, आईला असं म्हणावं लागेल मला. हो आईचं काय खरं नाही, तुम्हाला सांगतो. आईला आता झेपत नाही हो, आणि माझ्या बापाला पण आता झेपत नाही.
काय म्हणतो?
अहो दिवसाला 2-2 क्वार्टर देशीच्या पितो.
हे बघ बाळा,
अहो परीक्षा असली ना की एक क्वार्टर एक्स्ट्रा पितो. मला परीक्षा केंद्रावर सोडायला येतो माहिती येतो, आणि मग जाताना गाडीने जातो.
गाडीने जातो.
पोलीस लोक त्याला गाडीने सोडायला जातात.
हे बघ,
झेपत नाही हो, झेपत नाही त्यांना, झेपत नाही मला, झेपत नाही. करा ना, करा आता मला फास करा हो, माझ्या आई वडिलांकडे बघून तरी फास करा
नाही नाही रे करता येणार असं तू. नाही नाही, हे बघ कसं आहे, तू काहीच लिहिलेलं नाहीयेस. कधी कधी तू लिहिलेलंच नाही खरं म्हणजे.
मला.
काय लिहिले हे बघ, एवढंच फक्त लिहिलेस तू, बाकी सगळं कोर आहे रे, सगळं कोर आहे रे, सगळं कोर आहे बा.
नाही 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 मला नाही नाही मला मला लिहायचं होतं, मला लिहायचं होतं सर, मला लिहायचं होतं, मी लिहिणार होतो, पण मला वेळ नाही पुरायचा सर, वेळ.
मग का?
मी बाकावर बसायचो, खिडकीतून बाहेर एक टक बघायचो.
कोणाकडे?
माझ्या बापाकडे.
का?
तो सरपटत पोलिसांच्या व्हॅनपर्यंत पोचला का मग मी पेपर लिहायला सुरुवात करायचो, म्हणून मला वेळ नाही पुरायचा.
ठीक आहे.
असं दुःख समजून घ्या ना सर तुम्ही.
हा हा, कळलं मला, कळलं मला, कळलं.
फास व्हायचंय म्हणून सांगतोय.
हा, हो हो.
नाही तर तुला कशाला भाव दिला?
ए
नाही नाही, फास व्हायचंय सर म्हणून मला लिहायचो. मला ना सर, मला सगळी उत्तरे येतात. हा
तुला सगळी उत्तरं येतात म्हणजे त्यावेळी तुला वेळ पुरला नाही, म्हणजे उत्तरं डोक्यात आहेत तुझ्या.
हा, मग नाहीच ना. हा आहेत.
ठीक आहे, एक काम कर, ही कोरी पानं आहेत ना, याच्यावर ही प्रश्नपत्रिका आहे ना, याची उत्तरं लिही, म्हणजे विषय संपूर्ण.
हा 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 हा
म्हणजे मलाही गिल्टी वाटणार नाही तुला पास करताना, नाही का? प्लीज.
हा, मी लिहितो सर. एक काम करा सर, तुम्ही ते माझ्या मागे बसा.
कशा करता?
बसा, माझी सवय आहे तशी.
हे बघ, फालतूगिरी नको आहे.
नाही नाही, खरंच सांगतो, शपथ. बसा तुम्ही, बसा मागे, मी लिहितो, पटकन लिहितो. दुसऱ्याचं काय? दुसऱ्याचं
कुठलं रे, कुठला?
दुसऱ्याचं सांगा ना. दुसरं
मला विचारतोस? मला विचारतो दुसऱ्याचं मला विचारतोस?
मग
हा, त्या बाकावरचा मुलगा बसलोय. काय चाललंय फालतूगिरी, काय चाललंय?
नाही, ऐका ऐका ऐका, नाही
निघितून. तुझी लायकी रे, नापासच झालं तू, नाफासच हो, जा तिकडे.
नाही, ऐका ऐका, मी फास्ट होणार यावर्षी.
ए फालतूगिरी नको मला.
मी काय का सांगतोय हे बघा, काय नाही, आमचे जागृत देवस्थान आहे ना हगडबंब बाबा, त्यांची उदी आहे ती.
हे काय करतोस, काय करतोस तो? काय?
हा ऐका ऐका, असं नाही म्हणू नये.
ए
हा ही उदी लावा तुम्ही.
ए बाई,
हा ही उदी लावा आणि 101 वेळा तुम्ही म्हणा हगडबंब बाबा की जय, मग मी फास्ट होणार बघा.
त्यांच्या 100 फटके देईन तुला.
नाही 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 नाही, ऐका ना सर, मला
निघितून, निघितून, निघितून सांगतोय तुला, डोकं फिरून निघितून, निघितून.
ए सांगतोय ना आपण शानपणाने, आपल्याला फास्ट कर, आपल्याला फास्ट कर.
हे बघ, तुझी भाषा बदलत चालली, लक्षात घे.
कशाला एक आता सगळं बदलेल माहिती आहे काय? हा हे आहेत ना, हे अगडबंब बाबांचे मंतरलेले तांदूळ आहेत, कळलं?
काय करतोयस तू? ए काय करतोयस तू? ए हा,
मगातपासून सांगतोय. आता आहे ना हगडबंब बाबांचे तांदूळ इकडे टाकून ठेवतो. मला फास केल्याशिवाय जर ह्या तांदळाच्या बाहेर पडलात तर तुमचा नायनाट होणार, सत्यानाश होणार तुमचा. बघा आता तुम्ही, ह्या तुमचं मरण अटळ. आता मला फास केल्याशिवाय तुम्ही ह्या तांदळाच्या बाहेर पडू शकत नाही. चला फास करून टाक, नायनाट होणार.
ह्याच्या बाहेर पडलो तर मग नायनाट होईल. ह्याच्या आतमध्येच मारतो तुला.
सत्या
तुझ्या.
ऐका ना.